रविवारी रात्री वाढदिवसाची party, हॅपी बर्थ डे टू यू म्हणाले. केक कापून जल्लोषात वाढदिवस साजरा झाला. आनंदाने रात्री सर्व कुटुंब झोपेत असताना पुढे काय घडलं ते पाहण्या अगोदर अलर्ट महाराष्ट्र न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. सोमवारी पहाटे सर्व कुटुंब झोपेत असताना नाशिक हादरलं. सागर ज्ञानदेव खैरनार यांचा स्वराज हा एकुलता एक मुलगा होता. आपल्या मुलाला माता पित्यानं खूप लाडाने वाढवलं. एकच मुलगा असल्यानं आपला भविष्यात आधार होईल असे अनेक स्वप्न आई वडील पाहत होते. स्वराजचा बर्थडे असल्यानं सर्व पाहुणे व कुटुंबीय एकत्र जमले. रात्री केक कापून जल्लोषात वाढदिवस साजरा केला. पण नियती खूप कठोर असते. तिच्या पुढे कोणाची मात्रा चालत नाही. वेळ काळ कसा येईल हेही सांगता येत नाही. सोमवारी पहाटे सर्व कुटुंब झोपेत असताना 4 वाजेच्या सुमारास अतिविषारी साप पलंगाखाली होता. स्वराज झोपेत असताना सर्पानं स्वराजला दंश केल्याचं लक्षात आलं. तो किंचाळत होता. त्यावेळी आई वडिलांनी चौकशी करून त्याला तात्काळ सटाणा येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं. डॉक्टरांनी तपासून त्याला मृत घोषित केलं. एकुलत्या एक मुलाच्या जाण्यानं कुटुंबावर दुःखाचा डोंगरच कोसळलाय.